नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता दुर्गा रागिणीला म्हणजेच किचनच्या स्टाफमध्ये सांगत असते की उद्या स्पेशल गेस्ट येणार आहे आणि मेन्यूसुद्धा ठरलेला आहे, वेळेत सगळं व्हायला हवं. त्यावर आता रागिणीसुद्धा हो म्हणत असते. आता डोअर बेल वाजते आणि रागिणी बघायला जाते की कोण आलंय ते. एजे आणि लीला बाहेरून आतमध्ये आलेले असतात. इकडे लक्ष्मी सरस्वती दुर्गाला म्हणत असतात की वहिनी, तो कार्यक्रम करण्याची खरंच गरज आहे का? आता यश आणि रेवतीचं लग्न ठरलंय म्हटल्यावरती त्यांच्या घरच्यांना बोलवून बोलणी करण्याची गरजच आहे का? त्यावर दुर्गा म्हणते हो. एजे आणि लीलामध्ये आलेले असतात, पण ते एकमेकांशी काहीच बोलत नसतात. लक्ष्मी सरस्वती म्हणतात यांना काय झालंय, हे बोलत का नाहीत एकमेकांसोबत, यांच्यात भांडण तर झालं नसेल ना? तेवढ्यात तिथे आजी आलेले असतात. आजी दोघांकडे बघतात. एजे वरती जायला लागतो. तेवढ्यात रागिणी बाहेरून येते आणि म्हणते लीला मॅडम, तुमच्यासाठी कोणीतरी हा बुके दिलाय आणि ती लाल गुलाबाची फुलं असतात. एजे तिच्याकडे बघायला लागतो आणि हा बुके कोणी दिलाय याचा विचार करत असतो. आता लीला सुद्धा बघते आणि त्यामध्ये एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि त्याच्यावर नाव असतं मण्याचं. मण्यानेच तो बुके लीलासाठी दिलेला असतो आणि त्याच्यात लिहिलेलं असतं की विथ लव, तुझा शुभचिंतक. आणि लीला ते वाचते आणि खूप शॉक होते आणि विचार करते की मण्या नावाचा कोणी व्यक्तीच नाहीये, तर हा बुके कोणी पाठवला असेल? आता लक्ष्मी सरस्वती म्हणतात की लीला लीलाई एवढं विचार करून मनापासून काय वाचताय तुम्ही, काही स्पेशल मेसेज आहे का त्याच्यामध्ये? तेवढ्यात एजे तिथे येतो. एजे लीलाच्या हातातला तो बुके घेतो आणि त्यामध्ये जे मण्याचं नाव लिहिलेलं असतं ते सुद्धा वाचतो आणि म्हणतो मन्या तुझा शुभचिंतक. आणि मनातल्या मनात विचार करतो की हा मन्या पण ना इम्पॉसिबल आहे. आज दिवसभर लीलासोबत राहिला, तिच्यासोबत टाइम स्पेंड केला आणि आता हा बुके पाठवतोय. असं बोलून तो लीलाला म्हणतो की हे घे लीला, छान आहेत फुलं, घरामध्ये कुठला तरी कॉर्नर शोध आणि तिथे ठेवून दे, आणि वरती निघून जातो. लीलाला आता काहीच कळत नसतं की हे काय चाललंय. आजी सुद्धा विचार करायला लागतात. दुर्गा म्हणते रागिणी तो बुके घे आणि कुठेतरी ठेवून दे. आता रागिणी सुद्धा लीलाच्या हातातून तो बुके घेते आणि लीला पण वरती गेलेली असते. आजी त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. इकडे लक्ष्मी सरस्वती दुर्गाला सगळं काही सांगत असतात की हा मन्या म्हणजेच लीलाचा लहानपणीचा मित्र आहे आणि तिला भेटण्यासाठी तो आज आला होता. आणि विशेष म्हणजे एजेंनीच तिला त्याच्याकडे सोडवलं आणि एजेंटना हे सगळं काही माहिती आहे. त्यांचा लीलाला फुल सपोर्ट आहे आणि याचाच फायदा आम्ही घ्यायचं ठरवलंय. आम्ही ठरवलंय की ह्या मन्याचाच वापर करून एजे आणि लीला यांच्यामध्ये फूट पाडायची आणि लीलाचं मन्यासोबत अफेअर आहे असं एजंटच्या निदर्शनामध्ये आणून द्यायचं. आणि आम्हीच हा बुके आता मन्याच्या नावाने लीलाला पाठवलेला आहे. तेवढ्यात दुर्गा म्हणते हे काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का काय होतंय ते? आणि हे बघा मला आत्ता काही गोंधळ नकोय, हे सगळं जर एजंट समोर आलं ना आपण तिघी याच्यामध्ये अडकू. तेव्हा लक्ष्मी सरस्वती सरस्वती म्हणतात की वहिनी तुम्ही काळजी करू नका, एजंटना काहीच कळणार नाही. दुर्गा म्हणते ठीक आहे, तुम्ही काय करायचं ठरवलंय तर करा, पण काळजीपूर्वक करा, याच्यामध्ये कुठलाही गोंधळ होता कामा नये किंवा आपण समोर येता कामा नये. लक्ष्मी सरस्वती म्हणतात की वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका.
इकडे ला-, रात्र झालेली असते आणि एजे नेहमीप्रमाणे रात्री झोपण्याच्या वेळी पुस्तक वाचत असतो. लीला मात्र रेडी होत असते. तिचं रात्रीचं जे स्किन केअर रुटीन असतं ते ती करत असते. चेहऱ्याला क्रीम लावत असते, लिप बाम लावत असते आणि केक व-, केस वगैरे विंचरत असते. तेवढ्यात एजे विचार करतो की लीला, हिला काय झालंय आज, स्वतःची एवढी सेल्फ केअर का करते ही आज, रोज तर काही करत नाही असं. आता लीला पण मनातल्या मनात विचार करते की एजे मला माहिती तुम्ही आता विचार करत असणार की मी हे आज सगळं काय करते, पण हे मी रोजच करते एजे, तुमची नजर आज गेली माझ्यावरती, तुम्ही आज माझ्याकडे लक्ष देताय, पण हे सगळं ना मी रोज करते, रोज फक्त तुम्ही बघत नाही एवढाच फरक आहे. तेवढ्यात आता एजे म्हणतो, लीला तुला झोप नाही येते का, झोपायचं नाहीये का तुला? तेवढ्यात लीला एजेंकडे येते आणि ती बेडवर बसते आणि म्हणते, आज ना इथे मी झोपणार आहे, माझी टर्न आहे, तुमचं झालं की तुम्ही सोफ्यावर जा झोपायला आणि जायचंय, कारण उद्या मला मन्याला भेटायला जायचंय असं एजे म्हणतो. लीला म्हणते, वा एजे तुम्हाला चांगलंच लक्षात आहे हा. लीला म्हणते, उद्याचा माझा दिवस ना खूप छान असणार आहे, उद्या आम्ही काय काय करायचं ते सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. उद्या तर मला मन्या स्पेशली पाणीपुरी खाऊ घालणार आहे, माझी खूप दिवसांची इच्छा होती आणि माझी इच्छा मन्या पूर्ण करणार नाही असं कधीच होणार नाही, त्यामुळे उद्या आमचा खूप छान दिवस असणार आहे. चला मी तर लाईट बंद करू का? नको नको लाईट राहू द्या, तुमचं वाचून झालं की तुम्हीच बंद करा. एजे म्हणतो, का तुला बिना लाईटाची झोप नाही येत ना? तुला तर अंधाराची भीती वाटते. तेवढ्यात लीला म्हणते की तुमच्यासोबत राहून राहून मलाही सवय झाली अंधाराची, त्यामुळे तुमचं वाचून झाल्यावरती लाईट बंद करा, आता मी झोपते कारण उद्या मला पाणीपुरी खायची आहे असं एजे म्हणतो. लीला म्हणते, एजे तुमचं टायमिंग मस्त आहे, तुम्हाला सगळं लक्षात राहतं. आणि ती झोप झोपी जाते. तेवढ्यात एजे मनातल्या मनात विचार करतात की काय चाललंय हिचं, हिला पाणीपुरी खायची होती तर मला सांगता नाही आलं का, मी हिचा पाणीपुरी पाणीपुरी खाण्याचा हट्ट पूर्ण करू शकलो नसतो का? लीला पण ना इम्पॉसिबल आहे. आणि त्याला कुठेतरी वाटत असतं की लीलाने सगळ्या गरजा आपल्याला सांगाव्या आणि आपण पण हक्काने तिची सगळी मागणी पूर्ण करू, आपलं कर्तव्यच आहे ते, आपलं नवरा असण्याचं कर्तव्य आहे असं एजे मनातल्या मनात म्हणत असतो. आणि तो आता झोपायला गेलेला असतो. आता एजेंना लीलाची पाणीपुरी खाण्याची इच्छा पूर्ण करायची असते, त्यामुळे त्यांनी विश्वरूपला सांगितलेलं असतं की बेस्ट पाणीपुरी मागव आणि घरामध्ये त्यांनी जणू काय एक मोठा स्टॉलच लावलेला असतो. तिथे विश्वरूप सांगत असतो की एजे सर या इकडे, मी तुम्ही सांगितलेलं सगळं काय केलेलं आहे, इकडे कुकीज ठेवलेले आहेत, स्नॅक्स आहेत आणि तुमची स्पेशल पाणीपुरी सुद्धा आहे. एजे म्हणतो थांब मी टेस्ट करतो. विश्वरूप म्हणतो एजे सर मी करतो ना टेस्ट. तेवढ्यात एजे म्हणतो नाही नाही मला करू दे टेस्ट. आणि एजे आता स्वतःच्या हाताने पाणीपुरी टेस्ट करतात. विश्वरूप म्हणतो काय झालं एजे सरांना, आज चक्क स्वतःच्या हाताने पाणीपुरी टेस्ट करतात, नक्कीच काहीतरी स्पेशल आहे याच्या मागे. आता रेवती ती-, आणि तिच्या घरच्यांना सगळ्यांना इकडे एजेंच्या घरी बोलवलेलं असतं, कारण यश आणि रेवती यांच्या लग्नाची बोलणी करायची असते. त्यामुळे दुर्गाने सगळी तयारी परफेक्ट केलेली असते. ती रागिणीला सगळं व्यवस्थित झालंय का, विराजलाही सगळं व्यवस्थित केलंय का, हे सगळं सा-, वारंवार विचारत असते. तेवढ्यात लक्ष्मणी सरस्वती म्हणत असतात काय झालं या दुर्गा वहिनींना. तिकडे त्या लीलाने एजेंना भुरळ पाडली आणि इकडे आता रेवतीने दुर्गा वहिनींवरती. ह्या दोघी बहिणींचं काय चाललंय कळत नाही. तेवढ्या सरस्वती म्हणते की मला माहिती ना, ती कालिंदी आहे ना या दोघींची आई, ती काळी जादू करते. आपल्या मुलींना सुद्धा तिने हेच शिकवलेलं असणार आणि म्हणून त्या अशा करतायत आणि असं वागतायत. तेवढ्यात लक्ष्मी म्हणते तू थांब ग सरस्वती, तुझं काय चाललंय? आता आजी खाली येतात आणि त्या सगळी तयारी बघून म्हणतात दुर्गा सगळी तयारी केली ग तू, खूप छान तयारी केलीस. दुर्गा म्हणते एजे तुम्ही जे मला रेवतीसाठी गिफ्ट्स आणून ठेवायला लावले होते ते सगळे मी आणलेत. एजे म्हणतो ठीक आहे, पण दुर्गा आम्हाला तुझं कौतुक वाटतं, खरंच तुझ्या ह्या लग्नाला आधी पा पाठिंबा नव्हता पण आता तू मान्य केलं आहेस आणि मी खरंच हे सगळं अप्रिशिएट करतो, तुझं कौतुक करतो. आता आजीसुद्धा म्हणत असतात की हो ना दुर्गा, तुला आधी हे लग्न नको व्हायला हवं होतं, पण तू मुलांना समजून घेतलंस आणि त्यांचं एकमेकांचं प्रेम आहे एकमेकांवरती म्हणून तू या लग्नाला मान्यता दिली. तुझं खूप मोठं मन आहे आणि मलाही त्याचं खूप कौतुक आहे. आता दुर्गा म्हणते आजी त्यांचं एकमेकांवरती खरं प्रेम आहे हे कळलंय मला आणि संसारामध्ये हेच महत्त्वाचं असतं, ते समजून घेतील एकमेकांना आणि त्यांचा संसार देखील सुखाने होईल, म्हणूनच मी हे सगळं करते. आता यश खाली येत असतो आणि तो खूप छान दिसत असतो, खूप मस्त कुर्ता त्याने घातलेला असतो आणि तेवढ्यात विश्वरूप म्हणतो घ्या आले उत्सव मूर्ती. यश खाली येतो, सगळ्यांचे आशीर्वाद घेतो, आजी एजे त्यांना त्याला भरभरून आशीर्वाद देतात. आता तेवढ्यात विक्रांत विराज म्हणतो की यश अरे रेवती आली आहे आणि यश एकदम घाईघाईने मागे बघतो. तेवढ्यात तिथे कोणीच नसतं. विराज खरं तर यशची मस्करी करत असतो आणि सगळेजण त्याला हसायला लागतात. तेवढ्यात वरून आता लीला सुद्धा येत असते. लीलाने खूप छान साडी घातलेली असते आणि खूप सुंदर ती दिसत असते. तेवढ्यात एजेंची नजर तिच्याकडे जाते आणि एजे क्षणभर का होईना तिच्यातच अडकतो, तिच्यामध्येच हरवून जातो आणि तिच्याकडेच बघत असतो. तेवढ्यात विराज म्हणतो बाबा, आणि तो एजेंना काहीतरी सांगत असतो पण एजेंचं लक्ष त्याच्याकडे नसतं. सगळ्यांना कळालेलं असतं की एजेंची नजर लीलावरून काय हटत नाही आणि लीलाला सुद्धा हे कळत असतं की एजेंना लीला आता आवडते आहे आणि एजे तिच्याकडेच म्हणून बघता येते. आता आजी मुद्दाम एजेला डिस्टर्ब करतात आणि एजे जरा भानावर येतो आणि त्याला कळत असतं की कोणीतरी आपल्याकडे बघता येते. यश म्हणतो लीला वहिनी तुमच्यामुळे सगळं काही शक्य झाले आहे. मला तर असं वाटत होतं आधी की आमचं लग्नच होणार नाही, पण तुम्ही आणि एजे यांच्यामुळे सगळं काही शक्य झालं, तुमच्यामुळेच आज माझं लग्न होतंय. लीला म्हणते हो ना, मग मला तुझ्याकडून आणि रेणूकडून तुमचं लग्न झाल्यानंतर पार्टी हवी आहे. यश म्हणतो अर्थातच आम्ही देऊच तुम्हाला पार्टी, पण फक्त तुम्हाला नाही या एजेंना सुद्धा, तुम्हा दोघांना देऊ आम्ही, तुमच्या दोघांमुळेच आज सगळं काही शक्य झालेलं आहे. तेवढ्यात आता रेवती, कालिंदी आणि तिचे बाबा घरी आलेले असतात. विराज म्हणतो यश रेवती. यश म्हणतो हे बघा आता मी तुमच्या बोलण्यात अडकणार नाहीये, तुम्ही मस्करी नाही करू शकत माझी आता. किशोर आता खाली येत असतो आणि तो म्हणतो अरे यश तिकडे बघ तर खरंच रेवती आली आहे. आणि यश बघतो तर खरंच रेवती आलेली असते आणि तिचे आईबाबा सुद्धा आलेली असतात. रेवती सुद्धा खूप छान दिसत असते आणि यश सुद्धा तिच्याकडे बघायला लागतो. रेवती आता सगळ्यांचे आशीर्वाद घेते आणि एजेंच्या सुद्धा पाया पडायला जाते, पण एजे तिला पाया नाही पडू देत आणि म्हणतो सुखी राहा. आणि आता रेवती आणि लीला एकमेकांच्या गळ्यात पडून मिठी मारतात. इकडे यश रेवतीला इशाराने सांगत असतो की तू खूप सुंदर दिसते आणि लीला त्याच्याकडे बघून हसायला लागते. विराज म्हणतो, वा यश, हे सगळं आम्ही केलंय, आता तू सुद्धा कर. आता सगळेजण बसलेले असतात. यश आणि रेवतीच्या लग्नाची बोलणी करायची असते. तेवढ्यात एजे म्हणतो, लीला थांब तिथेच. आणि एजेंना लीलाला काहीतरी सरप्राईज द्यायचं असतं. खरं तर लीलाची खूप दिवसांची पाणीपुरी खाण्याची इच्छा होती, म्हणून एजेने आज पाणीपुरीचा स्टॉल घरातच उभा केलेला असतो आणि ते आज लीलाला पाणीपुरी खाऊ घालणार असतात आणि तिची इच्छा पूर्ण करणार असतात. कारण की एजेंना वाटत असतं की लीलाच्या सगळ्या इच्छा फक्त मीच पूर्ण करू शकतो आणि माझा तिच्यावरती तिचा माझ्यावरती पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे कुठला दुसरा मित्र, मन्या नावाचा मित्र तिची इच्छा पूर्ण करणार नाही तर मीच करेल. आणि म्हणून एजेंनी आज लीलासाठी पाणीपुरी घरी आणलेली असते. तर मग बघूया आता लीलाला हे सरप्राईज कसं वाटतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.